हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आरबीची भाजी. आरबीची भाजी करण्याच्या दोन मेथड आहेत. पहिली मेथड म्हणजे संपूर्ण आरबी कुकरमध्ये टाकायची आणि शिजवून कट करून मग त्याला जशी आपण बटाट्याची भाजी करतो तशी फोडणी बनवायची आणि त्यात आरबी टाकायची. थोड्या वेळानंतर शिजवून भाजी रेडी असते. आणि दुसरी मेथड आहे की जी आरबी कापून घ्यायची साल काढून आणि पाण्यात अशी उकडवून घ्यायची. त्यानंतर तिला सेम पाणी काढून बटाट्याच्या भाजीसारखी सेम फोडणी द्यायची. आरबीची भाजी बनवताना कढईत तेल तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. मोहरी जिरं टाकल्यानंतर कांदा टाकून द्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही आलं आणि लसणाची पेस्ट पण त्याच्यासाठी वापरू शकतात. आणि हिंग, जिरं, हळद टाकायचं आहे. चवीपुरता मीठ आणि मसाला टाकून आरबी छान अशी परतवून घ्यायची. आरबीची भाजी बनवण्याच्या ह्या दोनच मेथड मला माहीत आहे. तुम्हाला जर अजून काही मेथड माहीत असेल तर व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा की अशी रेसिपी आहे. पुढच्या वेळेस आरबी आणल्यानंतर मी ती रेसिपी फॉलो करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching.